नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. काही झाले तरी विधानसभा निवडणूक लढवणारच, राजेभाऊ फड यांची पत्रकार परिषद घोषणा. परळी प्रतिनिधी. राज्यातील महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांच्या भेटी घेऊन परळी विधानसभा निवडणूक लढविण्याची मी मागणी करणार असून काही झाले तरी परळी विधानसभा निवडणूक आपण लढविणारच अशी घोषणा ज्येष्ठ नेते कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेभाऊ फड यांनी केली. सोमवारी परळी वैजनाथ येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की या परळी विधानसभेमध्ये जनतेनं दिलेला कौल, माझ्या सहकार्यासंग झालेली चर्चा, परळी मतदारसंघाची इच्छा आणि जे मतदार आहेत, जे मतदान करणार आहेत त्यांचा आग्रह अवस्थेत मी आज परळी मतदारसंघातून निवडणूक लढण्याचं जाहीर केलेलं आहे. त्यासाठी मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची भेट घेणार आहे, मी जयंत पाटील साहेबांची भेट घेणार आहे, मी नाना पटोले साहेबांची भेट घेणार आहे, मी काँग्रेसचे प्रभारी चेनित्रांची भेट घेणार आहे, मी उद्धव साहेबांची भेट घेणार आहे, मी संजय राऊत साहेबांना भेटणार आहे, आमच्या भगिनी सुषमाताई आंधळेंची भेट घेणार आहे, अनिल परब साहेब असतील, मग महाविकास आघाडीतल्या जे नेते आहेत त्यांच्या मी सगळ्यांच्या भेटी घेऊन प्रकाश आंबेडकर साहेब असतील त्यांना भेट घेणार आहे व मी सगळ्यांचा पाठिंबा घेण्याचा प्रयत्न करून शेवटी मी या इलेक्शन इथं निवडणूक लढण्याचं ठरलेलं आहे. येणारा काळ कोण्या पक्षातून इलेक्शन लढवायचं हा ठरविल आणि त्यासाठी मी परळी विधानसभा लढण्याचा निर्णय घेऊन या परळीला भयमुक्त करण्यासाठी जे गोपीनाथ मुंडे साहेबांनी आमदार रघुनाथराव मुंडे किंवा अण्णाभाऊ गीते असेल यांना जे परळी मतदारसंघाचं स्वप्न बघितलं होतं या मतदारसंघाला सुजलाम सुफलाम घडण्याचं, ते स्वप्न आतापर्यंत पूर्ण झालेलं नाही आहे. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या परळी मतदारसंघात निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
निवड निवडणुकीची तयारी कितपत आतापर्यंत किती झाली?
मी तसा विचार केला तर मी आतापर्यंत पाच लोकसभा आणि पाच विधानसभेचा अनुभव माझ्याकडे आहे. मी कार्यकर्ता म्हणून, आदेशाचं पालन करणारा म्हणून असे मी मग ते मुंडे साहेबाचे इलेक्शन असेल, पंकजताईचं असेल, गुट्टे साहेबाचं असेल, आमदार साहेबाचं, जानकर साहेबाचं असेल, याचा अनुभव मला मी घेतलेला आहे आणि या अनुभवातून आणि परळीच्या जनतेच्या आग्रहास्तव मी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
जर
महाविकास आघाडी पुनर्गठित झाली नाही तर आपण कोणत्या पक्षासोबत जाणार?
मी आदरणीय श्री चंद्र शरदचंद्र पवार साहेबांना मी मला उमेदवारी मला मागणार आहे आणि महाविकास मार्फतच मी त्यांना उमेदवारी मागणार आहे. पण जे जर तरच्या गोष्टीत नाही झालं तर आज झालं तर ते जेव्हाच्या तेव्हा निर्णय आपण घेऊ. पण सध्या तरी मी पवार साहेबांना उमेदवारी मागत आहे महाविकास आघाडीतून.
अपक्ष लढण्याची तयारी काही जर असेल?
म्हणजे मला मी तर सध्या तर मागणी केली, आणखीन मला तिथून नकार आलाच नाही तर मला ते पुढचं त्या पुढे जायची गरज नाही. मी पवार साहेबाला भेटेल, त्यांच्या चर्चा होईल, त्या टायमाला काय निर्णय होईल, त्यानंतर आपले पुढचे निर्णय काय आहेत आपण करू.
तर जे हे निर्णय जे आज घे- घेतला आपण की लढणारच आहे आणि तिकीट भेटो ना भेटो, कोण्याही परिस्थितीत लढणार जे म्हणले, तर ह्या- ह्याचा अ, थोडासा क्लिअर करतील की काय असेल?
नाही, परळीच्या मतदारसंघाची परिस्थिती, लोकांना जे इथं हे झालंय, भयभीत लोक झालेत त्यांच्यासाठी आणि ज्या जनतेनं इथं जनता तयार आहे लोक इलेक्शन हातात घेण्यासाठी आणि जनतेला एक नवीन चेहरा म्हणजे नवीन चेहरा पाहिजे, त्यामुळेच हे इलेक्शन लढण्याचा विषय चेहरा नवीन आहे म्हणून बदल हा बदल हवा आहे.
आता जे म्हणलं ते.
हा बदल हवा आहे, चेहरा नवीन आहे.
लोकसभेला बदल बघितलेला आहे ना?
या मायबाप जनतेनं, या जनतेच्या हातात आहे काय बदल करायचा आणि काय नाही. पण या परळी मतदारसंघातल्या जनतेनं निर्णय घेतलेला आहे, मतदारांनी निर्णय घेतलेला आहे की यावेळेस नवीन चेहऱ्याला संधी द्यायची आहे. चेहरा नवा आहे म्हणून बदल हवा आहे, या लोकांची इच्छा आहे या परळी मतदारसंघाची, म्हणून मी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.